मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील धुळदेव येथील मेंढपाळ कुटुंबातील तीन युवक सैन्यदलामध्ये भरती होऊन देशसेवा करण्याचे स्वप्न साकार झाले असून अग्निवीर म्हणून नेमणूक झालेल्या या युवकांचे येथील गावकऱ्यांनी ढोल ताशाच्या गजरात जल्लोषात स्वागत केलंय. जम्मू काश्मीर, लडाख, आग्रा अशा विविध ठिकाणी नेमणूक झालेले हे सैनिक देशसेवा करण्यासाठी लवकरच कर्तव्यावर रुजू होणार आहेत. विकास राजाराम भिसे, अजिनाथ प्रकाश शिंगाडे, दादा प्रकाश शिंगाडे अशी आर्मीमध्ये भरती झालेल्या जवानांची नावे आहेत. अजिनाथ आणि दादा हे दोन सख्खे भाऊ एकाच वेळी सैन्य दलात निवड झाली आहेत. मंगळवार 10 डिसेंबर रोजी तिघेही जवान भरतीपूर्व प्रशिक्षण पूर्ण करून गावाला आले होते. यावेळी गावकऱ्यांनी एकत्र येऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करून मिरवणूक काढली. यावेळी त्यांचे आई वडील यांचाही सन्मान केला. त्यांचे आई वडील प्रतिकूल परिस्थितीत आजही मेंढपाळ व्यवसाय करतात. आज मुलं सैन्य दलात भरती झाल्याने त्यांच्यासह गावकऱ्यांचाही अभिमानाने ऊर भरून आला. यावेळी धुळदेवचे सरपंच राणी दुर्वा कोळेकर, माजी सरपंच अप्पा आबा शिंगाडे, देविदास मासाळ, अण्णासाहेब शिंगाडे, भाजपचे अध्यक्ष सुनील लक्ष्मण कोळेकर, जयाप्पा कुंडली कोळेकर तसेच सर्व गावकरी मान्यवर, सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. यांसह नुकतेच सातारा पोलीस दलामध्ये भरती झालेले तेजस सरतापे उपस्थित होते. यावेळी सुनील कोळेकर यांनी तीनही जवानांचे अभिनंदन केले. तसेच इथून पुढे आपल्या गावातून अनेक युवकांनी याची प्रेरणा घेऊन गावाची मान उंचवण्यासाठी प्रयत्न करावे, असे ते बोलताना म्हणाले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.